विद्यार्थ्यांच्यात वाचन चळवळ समृद्ध करणे आवश्यक आहे, आमदार राजेश पाटील. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामुळे दुर्गम भागातील शाळांचा गौरव होत आहे. केवळ रस्ते गटारी करणे म्हणजेच विकास नव्हे, तर समृद्धी पिढी तयार करण्यासाठी शाळांचीही विकास होणे अत्यंत गरजेचे आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामुळे राज्यातील शाळांना आपले गुणवत्ता सिद्ध करण्याची उत्तम संधी मिळत आहे. या अभियानाच्या निमित्ताने ग्रामीण भागातील शाळांना प्रोत्साहन मिळत असून दुर्गम भागातील शाळांचा देखील गौरव होत आहे, असे प्रतिपादन चंदगड मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांनी केले. सिम्बॉसिस स्कूल, हाळी बुद्रुक येथे आयोजित मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान पुरस्कार प्रदान समारंभात ते बोलत होते. गटविकास अधिकारी शरद मगर यांनी आपल्या मनोगतातून मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाचे तालुका स्तरावरील मूल्यमापन अत्यंत पारदर्शकपणे झाले असून निपक्षपातीपणे गुणांकन झाले असे म्हटले आहे.
त्या आमच्याकडं वाटल्यास जिल्ह्याला सीईओ सरांकडे द्या त्याची.
मी परवाच्या एका ह्याच्यामध्ये अशा शिक्षकांच्या कार्यक्रमामध्ये मी बोललो होतो आणि आमच्या कसरगे गावामध्ये एक सुसज्ज अशी प्राथमिक शाळेची इमारत बांधलेली आहे. आदरणीय प्रभू अण्णांचं ते गाव, म्हणजे राजकीय माझे वडिलांचे विरोधक किंवा आमचे जरी विरोधक असले, पण त्या गावातल्या एक चांगला इन्फ्रास्ट्रक्चर त्या प्राथमिक शाळेचं तिथं एक रूप बदललेलं आहे. तर मी तिथं पण बोललो होतो की मी तिथं डिजिटल क्लासरूमसाठी जे काय 25 लाख रुपये लागणार होते ते देण्याचं मी काम केलेलं आहे. आणि इथून पुढच्या कार्यकाळामध्ये मला खात्री आहे की पुढच्या टर्ममध्ये जर का या 6 महिन्याच्या कार्यकाळामध्ये ज्या शाळा पहिल्या आल्या असतील आणि ज्यांच्याकडे चांगल्या तऱ्हेचं इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मग ती प्राथमिक असू दे किंवा आपल्या माध्यमिक शाळा खाजगी संस्थांच्या असू दे, नक्की त्या शाळेच्यासाठी डिजिटल क्लासरूम्स निर्माण करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते शासन स्तरावर आमदार फंडाच्या माध्यमातून किंवा इतर निधीच्या माध्यमातून हे करण्याचं अभिवचन तुम्हाला या निमित्तानं देतो, जेणेकरून त्या विद्यार्थ्यांच्या.